नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला मिनी इडली ह्याच्यापासून आपल्याला चायनीज पदार्थ बनवायचा आहे, तो सुद्धा हॉटेलपेक्षा भारी, घरच्या घरी, टेस्टसुद्धा हॉटेलपेक्षा चांगली येणारी, साफसुथरं असताना गाडीवर मिळतो आपल्याला तसा पदार्थ बनवायचा आहे. अशी मिनी इडली बनवून घ्यायची आपल्याला. त्याची पोश प्रोसिजर काय आहे ते पाहायचं आहे. अगदी डोळ्यात भरणारा पदार्थ, मस्त अशी छोट्या छोट्या इडल्या करून घ्यायच्या आहे आणि त्याच्यापासून आपल्याला बनवायचे आहे इडली चिल्ली. आता आपल्याला पीठ तर सगळ्यांना माहितीच आहे. दोन वाटा तांदूळ घेतले तर एक वाटी आपली उडदाची डाळ, ते छान भिजत घालायचे चार तास आणि दळून आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे. आणि ते झाल्यानंतर त्याच्यात मीठ घातल्यानंतर आपल्याला इडली पात्रात ओतून घ्यायचं आहे इडली करायला. माझ्याकडे छान अशा मिनी इडलीचं भांडं आहे, त्याला आपण ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर बॅटर खाली चिटकत नाही, पटकन इडली निघायला मदत होते. आता झालेलं आहे पहा लावून. मैत्रिणींनो, इडल्या आपण मोठ्या करतो पण अशा छोट्या इडल्यासुद्धा सुंदर दिसतात, दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा छान वाटतात. ताटात घेत्या घेतल्यानंतर इतकं भारी वाटतं, वेगळंच काहीतरी. कारण कारण आपण मोठ्या इडल्या करून पाहतो, अशा मिनी इडल्या करत नाही जास्त करून. पण तुम्ही अशासुद्धा करून पहा, तेवढंच छान वाटतं आणि खायला तर एकदमच सुंदर अप्रतिम चव येते. आता आपण सगळं ओतून घेतल्यानंतर भांड्यामध्ये वाफवायला ठेवायचं आहे. मी भांडं गॅसवर ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे असं इडली चिल्ली म्हणा, पनीर चिल्ली म्हणा किंवा चायनीज कोणताही पदार्थ, मंचुरियन वगैरे, तसंच काही आपल्याला बनवायचं आहे. आता इडली पात्रामध्ये मी ठेवलेलं आहे आणि दहा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. काहीही वेळ न लागता असा पदार्थ करून घ्यायचा आहे.
आणि व्हेजिटेबल मुलं खात नाही, असं काही पदार्थ बनवलं तर सगळं मुलांच्या पोटात जातं, म्हणून आपल्याला अशीच काहीतरी आयडिया करायची आहे. आता मी सुरी घालून बघितलेली आहे, अजिबात सुरीला चिटकत नाही. याचा अर्थ आपली इडली छान अशी शिजून झालेली आहे. आता आपण फटाफट काढून घ्यायची आहे. पटकन निघते, काहीही वेळ न लागता अशी रेसिपी होते. छोट्या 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 इडल्या खूप सुंदर दिसतात दिसायला. ताटात ठेवल्या तर अगदी भारीच वाटतं. मैत्रिणींनो, चायनीज पदार्थ हे सगळ्यांनाच आवडतात आणि त्याच्यातल्या त्यात तर मुलांना तर जास्तच आवडतात. पण असं बाहेर खाण्यापेक्षा घरच्या घरी आपण छान पौष्टिक पदार्थ घालून व्यवस्थित बनवतो, साफसुथरं. आता त्यांच्यासारखीच मी एक लोखंडाची कढई ठेवलेली आहे, पण मी त्याच्यात जिरं, मोहरी आणि बडीशेपसुद्धा घालणार आहे. ह्या टाईपचं तुम्ही नक्की करून पहा, अगदी तोंडाला जिभेवर चव रेंगाळत अशी इडली चिल्ली होणार आहे. आता त्यांच्यासारखाच कांदा कापून घेतलेला आहे चौकोनी. सगळ्या भाज्या कापलेल्या आहेत, त्या आपण एका पाठोपाठ टाकून घ्यायच्या आहेत आणि परतून घ्यायच्या आहेत. थोडा भाजीच परतायचा वेळ लागतो, बाकी काही इडली घातल्यानंतर वेळ लागत नाही. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला असं आवडत असलं तर नक्की करून पहा. आता थोडं मीठ घातलंय चवीनुसार, म्हणजे कांदा पटकन लाल होतो. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवत जा. आता गाजर मी मोठं कापून घेतलेलं आहे उभे काप करून, ते सुद्धा घालून आपल्याला परतून घ्यायचं आहे. गाजर, टॅमॅटो, शिमला मिरची आणि कोबी हे तर चायनीजमध्ये फेवरेट असतं. घरी मुलं खायला मागत नाही कोबीची भाजी म्हणा, गाजर, शिमला मिरची, पण असा चायनीजचा पदार्थ करून घेत दिला तर नक्कीच मुलंही खातात आणि मोठ्यांनाही खूप आवडतं. आता सगळं आपण गाजर, कोबी, शिमला मिरची, टॅमॅटो असं घालून घेतलेलं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे.
आता ते परतल्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडेसे सॉसेस घालायचे आहेत, म्हणजे आपले चायनीज सॉसेस असतात ते घालायचे आहेत. त्यापूर्वी मी मका घेतलेला आहे आपला, दाणे मक्याचे ते सुद्धा घातलेले आहेत, त्याची सुद्धा चव तेवढीच येते त्याच्यामध्ये. आता परतून झालेलं आहे सगळं. आता एकामागे एक आपल्याला काय सॉसेस घालायचे ते पाहू आणि मसालाही घालायचा आहे आपला. हा आहे आपला घरगुती मसाला, म्हणजे सगळं गरम मसाला आहे त्याच्यामध्ये, तो मसाला आहे. थोडीशी हळद घातलेली आहे, त्याची चवसुद्धा त्याच्यामध्ये खूप सुंदर येते मैत्रिणींनो. आणि थोडासा चाट मसालाही घाला आणि मिरी पावडर, हे सगळं एकत्र करून आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. त्या लोकांचा कढईचा आवाज करताना आपल्याला इतकं मस्त वाटतं का असं वाटतं कधी आपल्याला खायला भेटेल, असं ते छान बनवतात आवाज करून करून. आता मी हा ठेचा घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं आणि लसूण आणि कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे आणि तो ठेचा करून घातलेला आहे, बारीक वाटलेलं नाही. आता आपण चिंगचे सॉस घ्यायचे आहेत. तो आहे हा सॉस आहे सोया सॉस, तो दोन चमचे असे घातलेला आहे. हा आहे चिली सॉस, तो सुद्धा एक मोठा चमचा घातलेला आहे. आणि हा आहे ग्रीन सॉस म्हणजे ग्रीन चिली सॉस, तो सुद्धा घालून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, आपल्याला आवडत असलं तर छान असे मसाले घालून करा, मस्तच बाहेरच्यापेक्षाही चायनीज घरगुती छान होतं. आता हे मी विनेगर घातलेलं आहे, त्याचा स्वाद खूप सुंदर येतो त्याच्यामध्ये, म्हणजे आंबटपणा. आणि विनेगर जरूर घाला तरच चायनीजला स्वाद मस्त येतो. आणि सॉसेस मैत्रिणींनो चिंग्सचे आणा, म्हणजे खूप छान असतात ते. आता आपल्या मिनी इडल्या करून घेतलेल्या आहे, त्या घालून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये आणि छान त्याला सगळीकडून असं एकजीव करायचं आहे. म्हणजे आपले मसाले आपण घातलेले आहे ते सुद्धा त्या इडल्यांना भारी घोळवल्यानंतर लागणार आणि त्याची चव भारी येणार. हाय का नाही भन्नाट रेसी रेसिपी? आपण घरच्या घरी इडली चिल्लू नक्कीच बनवू शकतो, चिल्ली, आणि बाहेरच्यापेक्षा साफसुथरं घरामध्ये हेल्दी पदार्थ आपण असेच बनवू शकतो.
थोडा वेळ आपण हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याला छान वाफ बसते आपल्या इडलीला त्या टाकलेल्या आणि सगळ्या मसाल्यांचा स्वादही तेवढाच लागतो. पहा मैत्रीण, तुम्ही नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही ही इडली चिल्ली शेअर करा. नक्कीच त्यांनासुद्धा आवडेल आणि कमेंटमध्ये जरूर मला कळवायला सांग सांगा का कशी वाटली. घरच्या घरी आपण हॉटेलपेक्षाही छान पदार्थ बनवू शकतो मैत्रिणींनो आणि मुलांना खाऊ घालू घालू शकतो. असे पदार्थ आपण केले तर मुलंही खुश आणि आपल्यालाही तेवढंच मनाला समाधान वाटतं का आपण मुलांना काहीतरी वेगळं खाऊशी घातलं. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच नवीन काही रेसिपीमध्ये. त्यापूर्वी इडली चिल्ली मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.